श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपण जे आपल्या देवघरातील देव स्वच्छ करत असतो तर ते कोणत्या दिवशी करावेत आणि कोणत्या दिवशी चुकूनही देव साफ करू नयेत. तसेच आपण देवांना आंघोळ घालताना किंवा देवाच्या बाबतीत अशा काही चुका घडतात ज्यामुळे देवांना आपल्या घराला दोष लागू शकतो. आपण देवाला जो नैवेद्य दाखवतो तो कोणत्या पद्धतीने दाखवावा, त्याप्रमाणेच तो नैवेद्य आपण देवाजवळ किती वेळ ठेवावा, तो कधी उचलावा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण देवांना आंघोळ कशी घालावी. तर जेव्हा तुम्ही देवपूजा करणार आहात तेव्हा सर्वप्रथम स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला सर्व देव जे आहेत तर ते एका तामणामध्ये काढून घ्यायचे आहेत. यानंतर तुम्ही तुमचं जे काही देवघरातलं कापड वगैरे आहे तर ते चेंज करायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याच्या साक्षीनेच आपल्याला देवांना आंघोळ जी आहे तर ती घालायची आहे आणि देवपूजासुद्धा करायची आहे. बरेच जण काय करतात की एकाच तामणामध्ये किंवा एकाच भांड्यामध्ये सर्व देव ठेवतात आणि सर्व देवांना एकत्रितपणे आंघोळ घालतात आणि त्यानंतर ते देव जागेवरती ठेवून देतात, त्यानंतर पूजा करतात. परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. तुम्ही कितीही साग्रसंगीत पूजा केली, देवांना कितीही फुले अर्पण केली, देवांना कितीही तुम्ही खास असा नैवेद्य दाखवला, परंतु जर तुम्ही ही एक चूक करत असाल तर तुम्हाला त्या देवपूजेचे फळ मिळणार नाही, उलट तुम्हाला दोषच लागतील. त्यामुळे बघा, आंघोळ घालताना सर्वप्रथम तुम्हाला सर्व देव एका तामणामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि यानंतर दुसरं एक तुम्हाला भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही तामण घेऊ शकता, ते तुम्हाला खाली मांडायचं आहे आणि तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्ही एखाद्या पेल्यामध्ये किंवा तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि डाव्या हातामध्ये तुम्हाला देवाचा टाक असेल, मूर्ती असेल तर ती घ्यायची आहे आणि त्या तामणाच्या वरती पकडून आपल्याला उजव्या हाताने त्या डाव्या हातात घेतलेल्या मूर्तीवरती किंवा टाकावरती, म्हणजे जो काही तुम्ही देव घेतलेला आहे तर त्यावरती पाणी ओतायचं आहे, म्हणजेच आपल्याला स्नान घालायचं आहे. तर अशा प्रकारे देवाला आंघोळ घालायची. त्यानंतर स्वच्छ कपड्याने आपल्याला ही मूर्ती पुसायची आहे आणि त्या ज्या ठिकाणी त्या देवाची जागा आहे त्या ठिकाणी ठेवायची आहे. यानंतर पुन्हा तुम्हाला दुसरा देव घ्यायचा, असंच तुम्हाला तो डाव्या हातामध्ये घ्यायचा, उजव्या हाताने पाणी ओतायचं आणि त्यानंतर आपल्याला पुसून जागेवरती ठेवायचं. एकदा आंघोळ घातल्यानंतर दुसरीकडे तुम्ही त्या देवाला खाली ठेवू नका किंवा एकत्रितपणे सुद्धा आंघोळ घालायची नाही. आणि आपण हातामध्ये यासाठी घ्यायचं की खाली जे आपल्या भांड्यामध्ये पाणी साठणार आहे तर ते सर्व देवांचं एकत्रितपणे पाणी साठत असतं, त्यामुळे एकत्रित तुम्हाला ते देव ठेवायचे नाहीत. आणि जर तुम्हाला असं हातामध्ये घेऊन जर करता येत नसेल किंवा तुम्हाला जर त्यामध्ये सुद्धा शंका वाटत असेल तर तुम्ही सरळ मग एका तामणामध्ये ती मूर्ती ठेवायची, त्यानंतर त्या देवाला आंघोळ घालायची. हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला एका दुसऱ्या भांड्यामध्ये ओतायचं आहे. पुन्हा ते तामण जे आहे तर ते स्वच्छ करून पुन्हा दुसऱ्या देवाला आंघोळ घालायची, त्या देवाचं पाणी ओतायचं त्या भांड्यामध्ये, पुन्हा तिसऱ्या देवाला आंघोळ घालायची. तर असं सेपरेट तुम्हाला आंघोळ घालायची आहे. तुम्ही दोन्हीही पद्धतीने करू शकता. सेपरेट सेपरेट देवांच्या मूर्ती तामणामध्ये ठेवून आंघोळ घाला आणि ते पाणी बाजूला लगेच ओतून द्या, किंवा मग तुम्ही डायरेक्ट उजव्या हाताने पाणी घाला, डाव्या हातामध्ये देवाची जी काही मूर्ती असेल, टाक असेल तर तो पकडा. तर अशा पद्धतीने आपल्याला आंघोळ घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून देव जागेवरती ठेवायचे आहेत. आता आपण जे कापड वापरतो तर ते सुद्धा बघा, तुम्हाला एका ठिकाणी आपल्याला एकाच देवाला पुसायचं आहे. यानंतर तुम्ही जेव्हा दुसऱ्या देवाला पुसाल तेव्हा त्याची दुसरी बाजू किंवा त्याच्या जवळचा भाग तर अशा पद्धतीने पुसायचा आहे. ज्या भागाने तुम्ही पहिल्या देवाला पुसलेला आहे तर त्याच भागाने दुसऱ्या देवाला पुसायचं नाही, ही सुद्धा काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही यासाठी एक 2-3 एक्स्ट्राची कपडे जरी ठेवली देव पुसण्यासाठी तरी सुद्धा चालतील, परंतु यामुळे सुद्धा दोष लागतात की तुम्ही ज्या देवाला एका बाजूने पुसलेला आहे तर त्याच भागाने तुम्ही दुसऱ्या देवाला सुद्धा जर पुसत असाल तर, त्यामुळे तुम्ही सरळ जो काही रुमाल देव पुसण्यासाठी वापरता तर एका बाजूला एका मूर्तीला पुसायचं, त्याच्या शेजारचा जो कोरडा भाग आहे तर त्याने तुम्ही दुसरी मूर्ती पुसायची, त्यानंतर पाठीमागच्या बाजूने तुम्ही तिसरी मूर्ती पुसू शकता, साईडच्या बाजूने चौथी. तर अशा प्रकारे आपल्याला हे जे देव आहेत तर ते पुसायचे आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला त्या देवांना स्नान जे आहे तर ते घालायचे आहे. कारण सर्व देवांना एकत्र आंघोळ घातल्यामुळे काय होतं की देवांचे उष्टे पाणी जे आहे तर ते एकमेकांना लागते आणि त्यामुळेच आपल्या देवांना दोष लागत असतात. त्याप्रमाणेच देवांचे डोळे जर काळे झाले असतील किंवा कान जे आहेत तर ते काळे झाले असतील, त्या ठिकाणी जर डस्ट जमा झालं असेल तरीसुद्धा आपल्याला काय होतं की आपल्या घरातील व्यक्तींना सुद्धा डोळ्याचे विकार होऊ शकतात, डोळ्याचे आजार होऊ शकतात. त्यामुळे आपण आपले जे देव आहेत तर ते अधेमध्ये साफ करणे सुद्धा गरजेचे आहे. देव जे आहेत तर त्यांना आपण रोज पंचामृत दुधाने अभिषेक घालत असतो आणि यामुळे देव जे आहेत तर ते काळे पडत असतात, त्या देवांना चकाकी अशी राहत नाही. पूजा करताना आपण त्यांना गंध वगैरे लावत असतो, तर या गोष्टींमुळे आपल्याला अधूनमधून देव साफ करणे तर हे सुद्धा गरजेचे आहे. परंतु ते कोणत्या दिवशी करायला हवेत तसेच कोणत्या दिवशी ते करू नयेत. तर बघा, देव जेव्हा आपण साफ करत असतो तर तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही हळद आणि लिंबूचा वापर करून देव साफ करू शकता किंवा दह्याचा वापर करू शकता, चिंचसुद्धा वापरू शकता आणि कधीतरी महिन्यातून एकदा तुम्ही पितांबरीसुद्धा वापरू शकता. पितांबरीचा सुद्धा जास्त वापर टाळायचा आहे, महिन्यातून एकदा तुम्ही पितांबरीचा वापर करू शकता आणि तुमचे देव जे आहेत तर ते तुम्ही आठवड्यातून 15 दिवसातून एकदा साफ नक्की करू शकता.
परंतु आपण सणवार आलं किंवा महिन्यातून आठवड्यातून देव साफ करत असतो, परंतु काही चुका करत असतो. म्हणजे काय, तर देव जेव्हा आपण साफ करतो तर तेव्हा ते एकत्रितपणे साफ करतो, हे सुद्धा चुकीचं आहे. ब्रशचा आपण वापर करताना सुद्धा मऊ ब्रश आपल्याला वापरायचा आहे आणि देवांचा जो ब्रश आहे तर तो वेगळा असावा याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. इतर कुठल्या तरी गोष्टीसाठी ब्रश वापरलेला आहे आणि तोच तुम्ही देवाला वापरत आहात तर हे सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे मऊ ब्रशने आपल्याला देव साफ करायचे आहेत, ज्यामुळे त्या मूर्तींची झीज जी आहे तर ती जास्त होत नाही. बरेच जण काय करतात तर नळाखाली डायरेक्ट देवांना आंघोळ घालतात आणि त्या देवांची पूजा करतात किंवा साफ करताना सुद्धा डायरेक्ट नळाखाली करतात, परंतु असं सुद्धा करू नका. तुम्हाला व्यवस्थित आसन घेऊन व्यवस्थित तुम्ही 2-3 भांडी घ्या आणि व्यवस्थित हे देव जे आहेत तर ते साफ करायचे आहेत आणि एकत्रितपणे तर चुकूनही कधीही देव साफ करायचे नाहीत आणि एकत्रित देवांना कधीही आंघोळसुद्धा घालायची नाही. तर सेपरेट सेपरेट आपल्याला देव साफ करायचे आहेत आणि तुम्ही एका बाजूला ठेवायचे आहेत. त्याप्रमाणेच देवघरसुद्धा तुम्ही ज्या दिवशी देव साफ करता त्या दिवशी देवघरसुद्धा साफ करा. त्याच दिवशी तुमचा जो काही दिवा आहे, धूपदाणी असेल, अगरबत्ती स्टँड असेल तर ते सर्वसुद्धा किंवा देवांचे जे काही तांबे वगैरे असतील, पाणी आपण ज्या भांड्यामध्ये ठेवतो तर ते भांडं वगैरे तर ते सगळं तुम्ही साफ करू शकता. परंतु देवघर किंवा देव हे चुकूनही गुरुवारी साफ करू नका. बघा, गुरुवार जो आहे तर आपल्याला माहीत आहे हा गुरुग्रहाचा वार आहे आणि गुरुवारी जर आपण साफसफाई केली किंवा अगदी आपल्या घराची साफसफाई केली, फरशीसुद्धा गुरुवारी पुसू नये, केससुद्धा धुवू नयेत. हे का म्हटलं जातं तर जेव्हा आपण गुरुवारी साफसफाई करतो तेव्हा आपला जो गुरुग्रह आहे तर तो कमजोर होतो आणि गुरुग्रह जो आहे तर आपला मूल असेल किंवा आपला पती असेल तर त्यांच्या प्रगतीशी हा संबंधित असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत येत नाही जर आपण गुरुवारी साफसफाई केली तर. म्हणूनच गुरुवारी आपल्याला देव जे आहेत तर ते सुद्धा साफ करायचे नाहीत. तर ते तुम्ही कधी करू शकता तर एकादशीच्या दिवशी तुम्ही देव साफ करू शकता, तसेच अमावस्येला करू शकता. अमावस्येला देव साफ केल्यामुळे आपल्या घरातील दरिद्री अलक्ष्मी दूर जाते. त्यासोबतच एकादशीला जर देव साफ केले तर एकादशीचा देवांचा सुद्धा उपवास असतो, त्यामुळे देव साफ केले जर एकादशीला तर देवांना उपवास घडत नाही. त्यामुळे तुम्ही एकादशी किंवा अमावस्येला देव साफ करू शकता. त्याप्रमाणेच देव आपण साफ केल्यानंतर एक काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे आपल्याला देवाला दुधाने स्नान घालायचं आहे. स्वच्छ पाण्याने स्नान घालून झाल्यानंतर एकदा दुधाने स्नान घालायचं म्हणजे आपल्याला देवांना शांत करायचे असते. तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही देव साफ करता त्या दिवशी त्यांना दुधाने स्नान घाला आणि त्यानंतर त्यांच्या जागेवरती त्यांना स्वच्छ पुसून ठेवायचं आहे. मग त्यानंतर तुम्ही त्यांना गंध, अक्षता, पुष्प जे काही आहे ते अर्पण करायचं आहे. जे काही तुमची देवपूजा आहे तर ती करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, देवाला जो आपण नैवेद्य दाखवतो तर हा जो नैवेद्य आहे तर तो देवाजवळ किती वेळ ठेवावा. काही ठिकाणी आज ठेवलेला नैवेद्य दुसऱ्या दिवशी उचलतात, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपण जेव्हा एखाद्याला जेवायला देतो तर तेव्हा आपण ते ताट तिथं तसंच ठेवतो का? नाही ना, थोडा वेळ झाला की आपण ते उचलतो. त्याप्रमाणेच तुम्ही सुद्धा देवासमोर जो नैवेद्य ठेवता तर तो 5 मिनिटं तेथेच राहू द्यावा, लगेचही उचलू नये. म्हणजे नैवेद्य दाखवल्या दाखवल्या लगेच न उचलता 5 मिनिटं तेथेच राहू द्यायचा आहे आणि त्यानंतर तो उचलायचा आहे आणि घरातील सर्व सदस्यांनी तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. बघा, आपण म्हणतो की देवाला नैवेद्य दाखवला आणि मी प्रसाद खाल्ला, म्हणजे जेव्हा आपण देवाला तो दाखवतो तेव्हा तो नैवेद्य असतो आणि यानंतर त्याचं रूपांतर जे आहे तर ते प्रसादामध्ये होत असतं. नैवेद्य दाखवताना सुद्धा आपल्याला एक भरीव चौकोन पाण्याने काढायचा असतो, त्यावरती जे काही नैवेद्याचं भांडं आहे ते ठेवायचं असतं. नैवेद्याभोवती 3 वेळेला पाणी फिरवून घ्यायचं असतं. आवर्जून नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवायचं असतं. म्हणजे नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवणं म्हणजेच काय, तर आता यावरचा आमचा अधिकार संपला आणि हे पूर्णपणे तुम्हाला समर्पित आहे, तर असा याचा अर्थ असतो. आणि आपण हात जोडून देवाला सांगायचं की तुम्ही आमचा जो काही नैवेद्य आहे तर तो ग्रहण करा. तर अशा प्रकारे नैवेद्यसुद्धा देवाजवळ जास्त वेळ ठेवायचा नाही, तर आपल्याला तो 5 मिनिटं ठेवून लगेच उचलायचा आहे. आणि देवांना आंघोळ घातलेलं जे पाणी असतं, बरेच जण हे पाणी तुळशीमध्ये ओततात, परंतु हे सुद्धा चुकीचं आहे. देवांचं उष्ट पाणी तुळशीला ओतायचं नाही, तर तुम्ही इतर कोणत्याही झाडांना ते घालू शकता.